नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी राजेंचा तीनशे बेचाळीसवा राज्याभिषेक सोहळा आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे बेचाळीसवा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला असून शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समिती यांच्यामार्फत संपन्न झाला असून या राज्याभिषेकाला शिवभक्तांची मांदी आली आहे. ढोल ताशांच्या गजरात छत्रपती संभाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढत होळीच्या माळावरून राजदरबारी आणण्यात आली असून या ठिकाणी छत्रपतींना जलाभिषेक घालत छत्रपतींचा जय जयकार करत राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा संपन्न करून आमदार भरतशेठ गोगावले हे हेलिकॉप्टरने शिवसेना महाअधिवेशनासाठी कोल्हापूरकडे रवाना झाले आहेत. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले की ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, त्याच धर्तीवर छत्रपती संभाजी राजेंचा राज्याभिषेक सोहळा देखील पुढे साजरा केला जाईल, अशी ग्वाही आमदार भरतशेठ गोगावले यांनी किल्ले रायगडावरून दिली आहे. त्यासाठी छत्रपती संभाजीराजे दिनोत्सव समितीसाठी लागणारी सर्व मदत केली जाईल, असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले आहे. अतिशय उत्साहात संपन्न झालेल्या या राज्याभिषेक सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
समाधान आहे. तीनशे बेचाळीसवा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती संपन्न होतोय. आमच्या रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समितीने हा राज्याभिषेक सुरू केलेले इथे आत्ता जवळजवळ हे सात वर्ष झालेली आहेत आणि हे आता हळूहळू वाढत असेल. जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काही थोड्या लोकांनी सुरू केला आणि त्याला आत्ता मोठ्या प्रमाणात त्याला लोक येऊ लागलेले आहेत, त्या उत्सव साजरा करू लागलेले आहेत. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांचाही राज्याभिषेक अशाच प्रकारे हळूहळू वाढत जाऊन तो पुढे मोठ्या प्रमाणात होईल, अशा प्रकारचं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं नियोजन करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. रायगड जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल आणि आमच्या या समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवभक्त या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की ह्या दोन कार्यक्रम तरी तरुणांनी चुकू नये असं मला वाटतंय. एक शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि एक संभाजी महाराजांचा राज्याभिषेक, हे दोन कार्यक्रम आपल्या सगळ्यांनी करावेत, यावेत, इथं नतमस्तक व्हावं असे माझी सगळ्या तरुणांना आव्हान आहे, विनंती आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.